तर आज बनवणार आहे मियो कॉर्न सँडविच. चला तर सुरुवात करूयात. मी इथं मक्याची 2 कणसं सोलून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये 2 ते 3 मिनिटं छान उकळून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून त्यातलं पाणी निथळून काढलेलं आहे. शिमला मिरची बारीक बारीक अशी लांबती कट करून घेतलेली आहे. कांदासुद्धा लांबता असा कट करून घेतलेला आहे कापून. त्याच्यामध्ये आता आपण उकळलेले मक्याचे दाणे टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच मायोनीज घेतलेला आहे. त्याने आपल्या सँडविचला खूप छान टेस्ट येणार आहे. ते मिक्स करून घेऊयात छानपैकी आणि आपलं सँडविच खुसखुशीत कुरकुरीत असं होणार आहे. अर्धा चम्मच मी काळी मिरी पुडी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता ते सुद्धा छान असं मिक्स करूयात. तर ब्रेडवरती आपण केचप लावून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, खूप छान होत आहे असं सुद्धा. मी माझ्या पद्धतीने बनवत आहे, जसं मी डेली घरात बनवते तसं. आता हे जे आपण कॉर्न बॅटर बनवलं होतं ते व्यवस्थित लावून घेऊयात छानपैकी. खूप सारं भरायचं म्हणजे खातानासुद्धा छान चव येते आणि छान लागते. तर सेम आता आपण दुसऱ्या ब्रेडला सुद्धा केचप लावून घेणार आहोत व्यवस्थित आणि तो ब्रेड त्याच्यावरती लावून घेणार आहोत. आणि आता आपण सँडविच मेकरला छान असं बटर लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्वकडून पसरवून लावायचं, दोन्ही साईडला लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला बटर लावून झालं की आता आपण सँडविच मेकरमध्ये ठेवून व्यवस्थित त्याला बंद करून घेऊयात. आणि जास्त वेळ तर नाही लागत, पण 2 ते 3 मिनिटात छान खरपूस असं आपलं सँडविच तयार होतं. आपण दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घेऊयात ह्याला. आणि तुम्ही बघू शकता किती छान कलरसुद्धा आलेला आहे. दोन्ही साईडून व्यवस्थित भाजलेलं आहे आपलं सँडविच आणि तयार झालेलं आहे. तर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीत छान पौष्टिक सँडविच नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडलं तर मला सुद्धा सांगा कमेंट करून कसं झालेलं आहे ते. मकाचा सीझन आहे आणि मकासुद्धा खूप स्वस्त मिळते मार्केटमध्ये, तर बनवून बघायला काहीच हरकत नाही आहे.